माझा पॉईंट आउट असं आहे की नाना, आदरणीय नाना हे हरिभाऊ बागडे आपले सर्व तसे ज्येष्ठ सदस्य आणि अध्यक्ष म्हणून राहिलेले आहेत. कमीत कमी त्यांना तरी असं काहीतरी आज खरं म्हणजे अपेक्षा अशी होती आमची आमची दुग्ध विकास मंत्री ज्यांना हा विषय चांगला समजतो, त्या या विषयातले आहे सर्व, त्यांच्या भोवती सुद्धा त्या दूध उत्पादक आहेत. अध्यक्ष महोदय, अशा वेळेस त्यांना भक्कम आजचा आज निर्णय देणं हे अपेक्षित होतं, नानांना अपेक्षित होतं, माझं जाऊ द्या, नानांनी सुद्धा अशी अपेक्षा केली होती की सरकारनं आज उत्तर देताना निर्णय जाहीर करावा ही अपेक्षा होती.
चला, नाही नाही,
हा अध्यक्ष महोदय, हा दूध उत्पादक हा अत्यंत गरीब माणसं दूध व्यवसायामध्ये आलेले आहेत, ज्याला कोणती जमीन नाही काही नाही, अशी मोठी संख्या आहे. पंच्याहत्तर लाख कुटुंब यामध्ये आहे, त्याच्यातून मोठी अर्थव्यवस्था आहे, परंतु रोजगार खूप मोठ्या प्रमाणात निर्माण झाला आहे. आणि अध्यक्ष महोदय, अशा वेळेस एवढा कालखंड, ही लक्ष तर शुक्रवारी लागलेली होती, गुरुवारी लागलेली होती, एवढे आठ दिवस गेल्यानंतर सुद्धा माननीय मंत्री महोदय आज ठोसपणे जे सांगायला पाहिजे ते सांगत नाही.
चला चला.
अध्यक्ष महोदय, अपेक्षा आमची की त्यांचं ठोस उत्तर आम्हाला त्यांच्याकडून आता पाहिजे.
जयंत पाटील साहेब, जयंत पाटील साहेब, जयंत पाटील साहेब बोला.